श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे चातुर्मासामध्ये जी व्रते केली जातात तर त्याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चातुर्मासामध्ये केल्या जाणाऱ्या सर्व व्रतांबद्दलची माहिती या एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चातुर्मास म्हणजे काय, तर आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत 4 महिन्याचा जो कालावधी असतो तर याला चातुर्मास म्हटलं जातं. या 4 महिन्यामध्ये आपण अनेक व्रत, उपासना, पूजापाठ करत असतो, कारण या 4 महिन्यामध्ये भगवान विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेमध्ये जात असतात आणि या 4 महिन्यामध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्याचा प्रभाव जो आहे तर तो नष्ट होण्यासाठी, तो कमी करण्यासाठी आपल्याला या 4 महिन्यामध्ये जेवढे जास्त पूजा करता येतील, उपासना, भक्ती करता येईल तर तेवढे आपल्याला करायचे असते आणि आपल्याला त्याचे फळ जे आहे तर त्याचे पुण्य आपल्याला प्राप्त करायचे असते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, आपल्या घराची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी ही जी व्रते आहेत तर ती केली जातात. तर ही जी व्रते असणार आहेत तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हे जे व्रत आहे तर ते तुम्हाला किती दिवस करायचं आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आषाढी एकादशीला या व्रताला सुरुवात करायची आहे. या एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजे देव उठणी एकादशीपर्यंत आपल्याला हे व्रत करायचे आहे. मध्येच जर काही प्रॉब्लेम आला तर तेवढे दिवस आपल्याला हे जे व्रत आहे तर ते थांबवायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे व्रत कंटिन्यू करायचं आहे. जसे की पिरियड्स असतील त्या वेळेमध्ये आपल्याला हे व्रत करायचं नाही आणि ते 5 दिवस झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हे जे व्रत आहे तर ते कंटिन्यू करायचं आहे आणि असं आपल्याला संपूर्ण चातुर्मासामध्ये हे व्रत करायचे आहे. आता हे व्रत करताना सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार करायचा नाही. जे कोणी हे व्रत करणार आहेत तर त्यांनी मांसाहार जो आहे तर तो अजिबात करायचा नाही. अगदी साधी सोपी व्रते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जी व्रते आपण चातुर्मासामध्ये केल्याने आपल्याला त्याचे बरेचसे अनंत असे पुण्य प्राप्त होणार आहे. तसेच हे व्रत करण्या अगोदर तुम्ही संकल्पसुद्धा करू शकता. एखाद्या ठराविक इच्छेसाठी तुम्ही हे व्रत करू शकता किंवा संकल्प न करता जरी तुम्ही हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे व्रत आहे जे चातुर्मासामध्ये केलं जातं ते म्हणजे गोपद्म व्रत. याबद्दलचा संपूर्ण इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. थोडक्यात सांगते, रोज तुम्हाला काय करायचं आहे तर आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत रोज गोपद्म 33 गोपद्म आपल्याला काढायचे आहेत आणि याची पूजा करायची आहे. या गोपद्मांवरती हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे.
ही गोपद्मे कुठे काढायची तर तुम्ही देवघरासमोर काढा किंवा तुमच्या मुख्य दरवाजासमोर काढली तरी चालतील, परंतु जमिनीवरती न काढता आपल्याला एका पाटावरती किंवा चौरंगावरतीही काढायचे आहेत, म्हणजे आसनावरती काढायचे आहेत. आणि रोज आपल्याला नवीन गोपद्म काढायचे आहेत. तुम्ही रांगोळीने गोपद्म काढली तर आदल्या दिवसाची जी रांगोळी आहे तर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन गोपद्म काढायचे आहेत आणि त्याची पूजा करायची आहे. उद्यापन जे आहे तर ते प्रत्येक व्रताचं उद्यापन आपल्याला कार्तिक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी करायचं आहे किंवा कार्तिक एकादशीला जरी तुम्ही केलं तरी चालेल. आता गोपद्म व्रताचं उद्यापन जे आहे तर ते एका स्त्रीला घरी बोलवायचं आहे, तिची ओटी भरायची आहे, तिला गोडाचा प्रसाद द्यायचा आहे आणि सौभाग्याची एक वस्तू जसं की तुम्ही तिला छोटंसं मंगळसूत्र देऊ शकता किंवा एखादं पंजन देऊ शकता, नथ देऊ शकता, हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकता. तर असं एखादं सौभाग्यवान द्यायचं आहे. आता यानंतरचं दुसरं व्रत आहे ते म्हणजे स्वस्तिक व्रत. ज्या पद्धतीने आपण देवघरासमोर गोपद्म काढून त्याची पूजा करतो त्याप्रमाणेच तुम्ही हळदी कुंकू एकत्र करून त्या हळदी कुंकवाचं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे आणि या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करून धूपदीपाने ओवाळून या स्वस्तिकची आपल्याला पूजा करायची आहे. आणि उद्यापन जेव्हा आपण करणार आहे तर त्यावेळेला आपल्याला एका स्त्रीला घरी बोलावून तिचा मानपान करून तिला आपल्याला हळदी कुंकवाचा करंडा द्यायचा आहे. यानंतरचं तिसरं व्रत आहे ते म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण चातुर्मासामध्ये तुमचा जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची आहेत. ही पावले अशा ठिकाणी काढा ज्यावरती पाय पडणार नाही, तर लक्ष्मी मातेची पावले काढायची आहेत आणि याची आपल्याला रोज पूजा करायची आहे. ज्या पद्धतीने आपण अगोदरची पूजा पाहिली म्हणजे प्रत्येकाची पूजा करताना हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं, धूपदीपाने ओवाळायचं आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा. तर अशी पूजा करायची आहे. आणि उद्यापन करताना तुम्हाला काय करायचं आहे, एका सौभाग्यवतीला घरी बोलवायचं आहे, तिची ओटी भरायची आहे आणि तिला तुम्हाला भेटवस्तू स्वरूपामध्ये काही ना काही द्यायचं आहे आणि गोडधोडाचं तुम्हाला जेवायला सुद्धा तिला घालायचं आहे. म्हणजे लक्ष्मी स्वरूप, लक्ष्मी माता समजून त्या सौभाग्यवतीची आपल्याला पूजा करायची आहे, तिचा मानसन्मान करायचा आहे. तर असं आपल्याला ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे सुवासिनी व्रत. यामध्ये तुम्हाला रोज एका सुवासिनीला काय करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. म्हणजे जी व्यक्ती तुमची एखादी नातेवाईक असेल, शेजारची असेल, मैत्रीण असेल तर तिला दररोज या चातुर्मासामध्ये तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि उद्यापनाच्या वेळेला तिला हळदी कुंकवाचा करंडा भेटवस्तू द्यायचा आहे आणि हा हळदी कुंकवाचा करंडा हळदी कुंकवाने भरून द्यायचा आहे, रिकामा द्यायचा नाही. कधीही हळदी कुंकवाचा करंडा रिकामा द्यायचा नाही. आणि हिची ओटीसुद्धा भरायची आहे. ओटीमध्ये आवर्जून गजरा, दक्षिणा या गोष्टी असायला हव्यात आणि तिला आपल्याला विडासुद्धा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुवासिनी व्रतसुद्धा करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुळशी व्रत. यामध्ये तुम्हाला रोज तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीजवळ आपल्याला रोज तुपाचा दिवा लावायचा आहे.
फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही, फक्त तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि आपल्याला रोज चातुर्मासामध्ये रोज 11 प्रदक्षिणा या तुळशी मातेला घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. तर असं हे तुळशी व्रत आहे. आणि उद्यापनाच्या वेळेला तुम्ही एखाद्या महिलेला तुळशीचं रोप जे आहे तर ते भेट म्हणून देऊ शकता किंवा आपण तुळशीच्या पूजेमध्ये ज्या काही वस्तू वापरतो, जसं की आपण तुळशी मातेच्या पूजेमध्ये निरंजन लावतो किंवा आपण कलशाने पाणी घालतो, तर अशी एखादी वस्तू तुम्ही उद्यापनाच्या वेळेला त्या महिलेला भेट म्हणून द्यायची आहे. तसेच अजून तुम्ही या चातुर्मासामध्ये काय करू शकता तर रोज तुम्ही विष्णूंना 5, 11, 108 किंवा 1008 तुळशीपत्र अर्पण करू शकता. संपूर्ण 4 महिने दररोज विष्णूंना, विठ्ठलांना किंवा बाळकृष्णांना, प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असतात, तर त्यांना तुम्ही तुळशीची पाने जी आहेत तर ती दररोज अर्पण करायची आहेत. यानंतर आहे ते म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर दररोज एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक धान्य ठेवायचं, कोणतंही एक धान्य ठरवा, गहू घ्या, ज्वारी घ्या, बाजरी घ्या किंवा कोणतंही दुसरं धान्य तुम्ही घेऊ शकता. हे धान्य दररोज त्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. मग तुम्ही प्लेट घ्या, वाटी घ्या, ग्लास घ्या, काहीही चालेल. आणि देवघरासमोर आपल्याला रोज हे ठेवायचं आहे. रोज हे धान्य बदलायचं आहे, भांडं मात्र तेच ठेवायचं आहे. आणि उद्यापनाच्या वेळेला चातुर्मास संपल्यानंतर आपल्याला त्या भांड्यासह हे जे सर्व 4 महिन्याचं धान्य साठलेलं असेल तर ते गरीब गरजू व्यक्तीला दान स्वरूपामध्ये द्यायचं आहे. तसेच तुम्ही या चातुर्मासामध्ये दीपदान सुद्धा करू शकता. देवघरामध्ये दररोज आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा सेपरेट असणार आहे, दररोजचा जो दिवा आहे तर तो वेगळा असणार आहे. नवीन दिवा घ्या, 4 महिने दररोज हा दिवा तुमच्या देवघरासमोर लावा आणि चातुर्मास संपल्यानंतर तुम्ही हा दिवा एखाद्या ब्राह्मणाला किंवा एखाद्या विष्णूंच्या मंदिरामध्ये किंवा कृष्णाच्या मंदिरामध्ये दान स्वरूपामध्ये आपल्याला द्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही निरंजन वापरू शकता किंवा तुम्ही समई जरी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर दररोज तुम्ही गोमातेची पूजा करायची आहे, म्हणजे देशी गाईची पूजा करायची आहे. आणि उद्यापनाच्या वेळेला कामधेनूची जी मूर्ती आहे, जी धातूची मूर्ती असते, तर ती तुम्ही एखाद्या व्यक्तीला दान स्वरूपामध्ये द्यायची आहे. गोमातेची आपण पूजा केली तर याची आपल्याला अतिशय खूप असे पुण्य प्राप्त होत असते आणि त्याचे फळसुद्धा श्रीहरी विष्णू आपल्याला देत असतात. यानंतर तुम्ही काय करू शकता तर या चातुर्मासामध्ये गुप्तदान करू शकता. एक वाटी घ्यायची, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे, म्हणजे तांदळाने ती वाटी भरून घ्यायची आणि यामध्ये तुम्ही छोटंसं काहीतरी सोन्याचं किंवा तुम्ही एखादा मोती किंवा चांदीची एखादी वस्तू किंवा हे जर तुम्हाला शक्य नसेल तर पैसे, मग तुम्ही अगदी 10 रुपये, 51 रुपये तर असं आपल्याला या तांदळामध्ये लपवायचे आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे तर ते एका व्यक्तीला दान करायचं आहे. आणि आपण जे दान करत आहोत तर ते मात्र आपल्याला त्या व्यक्तीला सांगायचं नाही. तुम्हाला शक्य असेल तर दररोज तुम्ही हे करू शकता. दररोज वेगवेगळ्या वस्तू आपल्याला ह्यामध्ये ठेवायचे आहेत त्या तांदळामध्ये आणि वेगवेगळ्या व्यक्तींना तुम्ही दान करू शकता किंवा मग तुम्ही प्रत्येक महिन्याच्या द्वादशी तिथीला हा जो नियम आहे तर तो करू शकता. अगोदरच ठरवायचं आहे की तुम्ही हे आठवड्यातून एकदा करणार आहात का किंवा प्रत्येक महिन्याच्या द्वादशीला करणार आहात का. मग तुम्ही आठवड्यातून एकदा वार ठरवा आणि त्या दिवशी अशा प्रकारचं गुप्तदान करा किंवा प्रत्येक द्वादशीला अशा प्रकारचं गुप्तदान तुम्ही करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे पृथ्वी पूजा व्रत. यामध्ये काय करायचं आहे, देवघरासमोर जी जमीन आपल्या असते तर ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्या जमिनीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, तांदूळ, फूल अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ज्या ठिकाणी आपण ही पूजा करणार आहे तर त्या ठिकाणी ही पूजा करण्या अगोदर तुम्ही स्वस्तिक काढा, गोपद्म काढा किंवा लक्ष्मी मातेची पावले काढा आणि त्याची पूजा करा. म्हणजे एक प्रकारे आपल्याला धरणी मातेची पूजा आपल्याला करायची आहे. आणि जेव्हा चातुर्मास संपेल तर त्यानंतर तुम्ही तुमच्या आईसाठी एक साडी भेटवस्तू म्हणून घ्यायची आहे. आईचा आपल्याला मानपान करायचं आहे. तर अशा प्रकारे पृथ्वी पूजा व्रत जे आहे तर हे व्रतसुद्धा तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता. याप्रमाणे तुम्ही तुमचे नियम बनवू शकता आणि ती व्रत जे आहेत तर ते पाळू शकता. जसं की पंचामृत चातुर्मास व्रत एक असते. यामध्ये काय केलं जातं तर चातुर्मासामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला एक पदार्थ जो आहे तर तो खाणे वर्ज्य करायचा आहे. म्हणजे पंचामृतामध्ये आपण जे वापरतो दूध, दही, साखर, मध, तर प्रत्येक महिन्यामध्ये एक पदार्थ खाणे सोडायचं आणि उद्यापनाला हे जे पदार्थ आहेत तर ते पदार्थ दान स्वरूपामध्ये इतरांना द्यायचे आहेत. याप्रमाणे तुम्ही कोणतंही एक व्रत या चातुर्मासामध्ये पाळू शकता. नक्कीच याचे आपल्याला फळ जे आहे तर ते श्रीहरी विष्णू आपल्याला देत असतात.